मला सांग दादा, हे जे यशाचं शिखर आहे किंवा हे जे छान दिवस आहेत, हे जरा उशिराने आले तुमच्याकडे, तुझ्याकडे स्पेशली, का वेळेत आले का जरा लेट आले?
नाही, मी सांगतो की ते क्षण येऊन जाऊन होते ताई.
होते. ओके.
मी असं म्हणणार नाही की आले, ते जातात. पण खूप गोष्टींचं रडू येतं जेव्हा मी कधी-कधी बसतो, गाडी चालवतो, तर पटकन अशी गोष्ट आठवते, अरे की लोक, आपण काम करताना पण लोक आपल्याला किती मागे खेचतात. आपल्या समाजाचे लोक आपल्याबरोबर आहेत का, इतर समाजाचे आहेत का, इतर हे आहेत का? तर ही काम करताना मग त्याच्यातनं कधी-कधी आपल्याला लोक खूप मागे खेचतात, आपल्याला काम देत नाहीत, आपण मागे पडतो, परत आपण पुढे येतो. तर ह्या गोष्टी तर धूप और छाव तो लगा रहेगा, मतलब आनी जानी है, है ना, जीवन इसका नाम है, वो तो आनी जानी है. तर पण एक गोष्टीचं समाधान आहे की आत्ता ही जी परिस्थिती आहे, परिस्थिती जी आली आहे ती माझ्या अनुषंगानं I am happy in that. मला खूप पण नको आहे, खूप खाली पण नको आहे, पण जी परिस्थिती आत्ता घशात रक्त येईपर्यंत आम्ही गातो.
हो.
मी म्हणतो घशात रक्त येईपर्यंत म्हणजे काय, टिपेचं आम्हाला काय पटीचं गायला लागतं की जेव्हा कोणीतरी पाठीमागे तुम्हाला बोलत असतं ना, टोचत असतं आणि तुम्हाला टोचल्यानंतर पण तुम्हाला तेच करायचं असतं चांगलं, खूप कठीण असतं ताई. तुमच्या डोळ्यातले आसू तुम्हाला कोरडे करायचे असतात. हे करून तुम्हाला तुमचं आयुष्य, तुमच्या घरातल्यांचं आयुष्य, तुमच्या पूर्वजांचं आयुष्य, तुमच्या मित्रमंडळींचं आयुष्य, तुमच्या समाजाचं आयुष्य हे तुमच्यावर डिपेंड असतं. तिथे खूप खाली गेलो, खूप वर आलो, पाताळात जाऊन आभाळाला गवसणी घातली बऱ्याचदा. पण आता जे आहे ते माझ्या आई-वडिलांमुळे, कारण त्यांनी खूप स्ट्रगल केला, तेव्हा तर काहीच नव्हतं आणि आता शून्यातनं उभं केलं म्हणजे त्यांनी.
शून्यातनं उभं केलं सगळं.
आणि सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, ह्या सगळ्या मोठ्या महामानवांमुळे, या कर्त्या जाणता राजांमुळे आपल्याला हे मिळालेलं आहे. तर त्याचं मोल आपण ठेवलं पाहिजे.
ठेवलं पाहिजे. खरं.
ज्या गोष्टीने आपल्याला दिलं त्याला कधी विसरता कामा नये. जिथनं आपण आलो, त्या दलदलीतनं आलो, ज्या चिखलातनं आपण वर आलो, तिथलं त्याला विसरायचं नाही. तेही आपल्यासाठी, त्याने आपल्यासाठी खूप काम केलं. तर ते म्हणतो ना, आत्ताची उमेद नसती तर आपण एवढं घडलोच नसतो, जर त्या संकटातनं बाहेर नसतो आलो.
ते जर नसतं तर काही करायची उमेद नसती. घडलो नसतो. सगळं आयतं प्लॅटर मिळालं असतं तर काय केलं असतं?
प्लॅटरवर we are getting everything in your hand, no, उसमें कुछ मजा नहीं था, मगर मजा इसी में है.
या. मजा नाही.
और आणि ना त्याची मजा पण राहते. ते करून आल्याची जी गोल्डन स्पून नाही, you have to struggle your own. बाबांनी पण सांगितले, ते मला 1,500 रुपये दे हं.
तुझं झालं ते नाटकाचं काय झालं? अच्छा, किती प्रयोग झाले? हां, ते 1,500 रुपये घे. हे असं आम्हाला शिकवलं बाबांनी.
हो.
बाबा, प्रयोग कमी होते, ठीक आहे, मग 1000 रुपये दे,
पण दे.
पण दे, कारण याच्याने आम्ही शिकलो, आम्ही घडलो की पैसे कसे सेव्ह करायचे, उडवायचे नाही आहेत, इथे आणून दे, घरात कमी पडतायत.
हं.
त्यांच्याकडे होते, असायचे पैसे, पण ते आम्हाला त्यांनी शिकवलं पैसे कसे जोडायचे, पैसे कसे जमा करायचे, उधळपट्टी नको, वायफळ नको, व्यसनं नको, सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या आम्हाला. त्याच्यामुळे आज जे आहे ते मी खूप समाधानी आहे आणि खूप हॅपी आहे आणि खूप आनंदी मी यासाठी पण असतो, कारण मी ना मला खूप लोकांना मदत करायला आणि ना लोकांबरोबर कनेक्ट राहायला, गप्पा करायला मला खूप आवडतात. मी खूप आनंदी आहे. असा पण मी आनंदी आहे. फक्त पैसे असलेवरच तुम्ही आनंदी असता असं नाही, तर तुमच्या बाजूला माणसं, चांगली माणसं असली ना आणि चांगले लोक असले, चांगलं गाणं असलं, चांगलं खाणं असलं तरी तुम्ही आनंदी असता.
नाही.
तुम्हाला शोधलं पाहिजे की आनंद कशात आहे.